आज आपण करणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. आणि हा व्हिडिओ जे नवीन शिकत आहेत आणि ज्यांचा फोर टक्स ब्लाऊज वापरतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि एकदम परफेक्ट आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या म्हणजे काय खाचाखोचा आहेत, ब्लाऊज कटिंग करताना काय काय करावं लागतं ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ होणार आहे, कारण फोर टक्स एकदम सोपी पद्धत, एकदम डायरेक्ट कपड्यावर असं आज आपण या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. पाहू शकता आपण असे बटन लावून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम माप घ्यायच्या अगोदर हे बटन लावून घ्यायचं आहे या प्रकारे. आता सुरुवात करूया उंचीपासून. आणि परत एकदा ज्यांचे 34 म्हणजे सॉरी ज्यांचं फोर टक्स ब्लाऊज वापरतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जे ब्लाऊज शिवतात पण फोर टक्स व्यवस्थित कधी कधी उंची कमी पडते, समोरची उंची कमी पडते किंवा मागची उंची पण समोरचं जास्त होतं आणि मागचं कमी होतं किंवा मागचं कमी पडतं आणि समोरचं जास्त होतं, तर ह्या गोष्टी तुम्हाला होऊ नये त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणाला हा जो मोंढा आहे तो कमी पडतो, मोंढा बाही जोडताना ब्लाऊज बाही कमी पडते, तर ते का पडते सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम परफेक्ट अशी हा व्हिडिओ होणार आहे आणि एकदम स्टेप बाय स्टेप. चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम उंची घ्यायची आहे आणि हे एकदम परफेक्ट असं पसरून घ्यायचं आहे. आणि हे जे शोल्डर आहे, शोल्डरपासून आपण ही उंची घेणार आहोत. आणि कोणत्याही ब्लाऊजला हाच नियम लागू राहील. तर तुम्ही हे बघा उंची आलेली आहे 13 इंच, आपण ठेवायचं आहे 14 इंच. आणि हे डायरेक्ट हे कपड्यावर म्हणजे डायरेक्ट फोर टक्स आपण हे कपड्यावर कट करत आहोत डायरेक्ट. आणि एकदम सोपी पद्धत सगळ्याला समजेल अशीच आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्हाला छातीचं माप कसं मोजतात हे जर म्हणजे कळत नसेल, नवीन शिकताना समजत नाही आपण कसं माप घ्यावं, तर ही नवीन ट्रिक्स आणि खूप सोपी अशी ही ट्रिक्स आहे. तर काय करायचं आपण हे आता तुम्हाला मार्जिन किती ठेवायची ते समजत नाही, तर काय करायचं, सर्वात प्रथम आपण हा ब्लाऊज उलटा करायचा आणि आलेली मार्जिन, जुन्या ब्लाऊजची मार्जिन आणि हे पाहू शकता. आता हे समोरचं बटन आपण खोलून घ्यायचं आहे.
याप्रमाणे. तर पाहू शकता मार्जिन सहित आपलं 10.5 आलेलं आहे. किती? 10.5 आलं तेवढंच ठेवायचं, जास्त वाढून घेऊ नका, नाहीतर मार्जिन तुमची जास्त होईल. 10.5. आता आपण हे मार्जिन सहित 10.5 ठेवलेलं आहे. आणि काय करायचं, फिटिंगला आपण हे मोजून घ्यायचं. हे आपलं किती 1 इंच आपली मार्जिन आहे. तर काय करायचं, 1 इंचावर आपण हे, चला आता आपलं इथं छातीचं माप आलेलं आहे करेक्ट. ही मार्जिन आहे, हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. ही मार्जिन आपण ह्या मार्जिन सहित आपण मोजून घेतलेलं आहे. हे झालं आपलं छाती. आता आपल्याला काय मोजायचं आहे, आपल्याला मोजायचं आहे मोंढा. आता ब्लाऊज आपण हे पहा उलटच करून घेतलेला आहे या प्रकारे. आणि मोंढा मोजताना कधीच जास्त होऊ नये कटमध्ये, नाहीतर ब्लाऊजची फिटिंग अजिबात बसत नाही. मोंढा छोटा झाला तर कट करून घेता येतो, पण मोठा झाला तर ब्लाऊज पूर्ण बिघडतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला गळ्याचं आणि मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर पाहू शकता गळा पण आपण असा गोल करून घेतलेला आहे. गळा आपला 5.5 आहे. आता तुम्हाला 5.5 कसं ओळखायचं, तर काय करायचं, हे जे आपले गोट असतो ना, गोटपासून आपण ही अशी रेषा वाढायची. आता हे पहा बरोबर आपलं 5.5 पर्यंत आलेलं आहे, म्हणजे आपला समोरचा गळा हा 5.5 आहे. आता काय करायचं, आपला मोंढा किती आहे हे आपल्याला परफेक्ट असं गोल करून घ्यायचं. जर असं केलं तर मोंढा मोठा होतो आणि हा गोल आकार करून घ्यायचा, म्हणजे मोंढ्याचा आकार जर तुम्ही गोल करून घेतला तर मोंढा तुमचा कधीच मोठा होणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे परफेक्ट. आता हे पाहू शकता. आता आपण काय करायचं, ही अशी रेष वडायची आणि ज्या हे बघा ज्या रेषेपर्यंत आपलं आलेलं आहे तिथपर्यंत आपलं हा मोंढा झाला. तर आता आपण काय करायचं, परफेक्ट असं आपलं आता ही रेष आहे, ही रेष वडायची आणि बघायचं मोंढा कितपर्यंत आले. तर आपला मोंढा आहे 5 इंच, करेक्ट असा 5 इंच आहे. आणि या ब्लाऊजला साधं ब्लाऊज आहे, याला आपण थोडासा कमीच कापणार आहोत मोंढा, कारण एकदा का मोंढा मोठा झाला तर ब्लाऊज पूर्ण बिघडतं, कारण ह्या ब्लाऊजचे हात खूप छोटे आहेत. समोर जे आहे हा भाग जो आहे तो छोटा आहे, नाहीतर ना फिटिंग अजिबात मोंढा मोठा झाला की इथं चोळ येतो. काय होतं, आपण मोंढा जर मोठा ठेवला तर या ठिकाणी चोळ येतो आणि हातच छोटे, समोर हातच छोटे आणि इथं तुमचं मोठं होतं आणि मग इथं असं घोळ येतो. तर तुम्हाला मोंढा कमी कापायचा आहे आणि जर वाटलंच कमी वाटलाच तर थोडासा आपला असं पाव इंच छाटायचा, पण जर मोठा मोंढा मोठा कापला तर तुमच्या काय होतं, आपण मोठा मोठा छाती आणि मोठा बरोबर करायला जातो, पण ह्या इथं असं चोळ मारतो ब्लाऊज, बऱ्याच जणांची चोळ मारतात इथं. जर मोंढा मोठा झाला तर इथं चोळ मारतात. तर काय करायचं, मोंढा करेक्ट करून घ्यायचा. आता हे पहा, आता आपल्याला शोल्डर कसं मोजायचं. आता आपण गळा रुंदीना 2.25 ठेवणार आहोत आणि हे प्रत्येक ब्लाऊजसाठी तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. 2.25 गळा ठेवायचा आणि हे जे शोल्डर आहे तर आता आपण काय करायचं, मोंढा आपण शोल्डर आपण मोजून घ्यायचे किती आलेलं आहे. 2.5 आलेलं आहे आपलं शोल्डर, किती 2.5 आलेलं आहे. तर आपण काय करायचं, 3.5 म्हणजे आपली शिलाई मार्जिनसुद्धा त्याच्यात आलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे आपण 3.5 आपलं शोल्डर आलेलं आहे, म्हणजे 2.5 आलं आहे, त्यामध्ये आपण 1 इंच कोणत्याही शोल्डरमध्ये तुम्हाला 1 इंच वाढून घ्यायचं शिलाई मार्जिन गळ्याची आणि ह्याची तुमची बरोबर होऊन जाते. तर या प्रकारे तुम्ही वाढून घ्या, म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे ते असं परफेक्ट बसेल, गळा मोठा होणार नाही, शोल्डर मोठं होणार नाही आणि चोळसुद्धा येणार नाही. हे तुम्हाला आता या ठिकाणी आपण हे क्लिअर करून घ्यायचं आहे. आपला मोंढा 5 इंच आहे, तर हा रेष, तर आता हे आपलं हे मोंढा आपण परफेक्ट करून घेतला. आता मागचा किती आहे गळा आपण मोजून घेऊया. मागचा आहे 7 इंच गळा, हा मागचा किती आलेला आहे, 7 इंच आलेला आहे. तर आपण 7 इंचाला बरोबर आपलं 5 इंच हे आणि 1.5 इंच आपल्याला ह्या खड्ड्यापासून आपल्याला 1.5 इंच ठेवायचं आहे, असं व्यवस्थित असं आकार देऊन. तर पाहू शकता बरोबर आपलं हे 1.5 इंच, 1.25 इंच ठेवलं तरी चालेल, 1.25 इंच ठेवा. हे 1.25 इंच आपण इथून इथपर्यंत आपण 1.25 इंच ठेवलेलं आहे. हे बघा 1.25 इंच आपण इथून इथं आपलं 1.25 इंच हे परफेक्ट झालेलं आहे. तर आपण हे असा आकार दिलेला आहे. आता काय करायचं याला, हे आपण पूर्ण तयार करून घ्यायचं, मार्जिंग आणि फिटिंग. आता ही आपली फिटिंग आहे. आता याचा समोरचा गळा आपल्याला 5.5 मोजायचा. हा मागचा भाग आहे, पण आपण डायरेक्ट कटिंग कपड्यावर करतोय, त्याच्यासाठी मागच्या भागाला आपण समोरचा गळा टाकणार आहोत. तो कशासाठी टाकणार आहोत ते सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला गोल आकार करून घ्यायचा आहे आणि आपलं नेहमीसारखं 2.5 आणि 3, 2.5 आणि 3 हे तुम्हाला हे झाली आपली क्रॉसपट्टी. आता आपण काय करायचं, हे बघा हे आपले टक्स झाले. आता हे आपण कट करून घ्यायचं. आपण डायरेक्ट साध्या ब्लाऊजची कटिंग ही आपण कशावर केली, अस्तरवर केली. आता हे आपलं पाठीमागचा भाग आहे, पण आपण पाठीमागच्या भागाला साध्या ब्लाऊजची कटिंग केली. आता ते कसं करायचं, आता वाढून कसं घ्यायचं तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला वाढून घ्यायचंय. आता हे आपलं फोर टक्स ब्लाऊजची ही पूर्ण ही कटिंग झाली, म्हणजे ड्रॉ पूर्ण हे उमटून घेतलं आपण. आणि हे आपण हे काय करायचंय, आता आपलं हे इथपर्यंतच आहे आणि हे आपल्याला एक्स्ट्रा ठेवलंय मी, कारण का तर आपल्याला हे इथं थोडंसं वाढून घ्यायचंय. ते कशामुळे घ्यायचंय ते पाहूया. आता हे झालं आपलं बरोबर कटिंग, गोलगळा. आता काय करायचं आपण, इथं जे हे आहे क्रॉसपट्टी आहे ती कशी वाढून घ्यायची ते पाहूया. यामध्येच आपण ही क्रॉसपट्टी सुद्धा वाढून घेणार आहे. आणि इकडं आता हा जो टक्स आहे, आपण हा जो टक्स देणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला वाढून घ्यायचंय. तर कसं घ्यायचंय ते पाहूया. आता हे झाले आपले फोर टक्स ब्लाऊजची मार्किंग. आता इथं काय करायचं, इथं आपल्याला इथं अर्धा इंच वाढून घ्यायचं आणि ह्या फक्त समोरच्या बाजूला आपण वाढून घेतोय, फक्त समोरची बाजू, मागच्या बाजूला नाही, मागची बाजू परफेक्ट आहे. आणि इथं आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचे, कारण हा या टक्समध्ये आपल्याला कपडा कमी जाईल आणि आपली म्हणजे कपडा जाईल आणि आपली मार्जिन कमी पडेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला वाढून घ्यायचं आहे या ठिकाणी.
आता आपण काय केलं, क्रॉसपट्टी किती घेतली, 2.5 आणि 3. काय करायचं, इथं 4 घ्यायचं, इथं 4 आणि इथं 3.5. म्हणजे आपण यामध्ये किती वाढून घेतले, तर ही आपली पूर्ण यापेक्षा आपल्याला 1 इंच आपण वाढून घेतले. ते कसं कळेल आपल्याला 1 इंच आपण वाढून घेतले, तर काय करायचं, हे जे माप आहे ते ठेवून द्यायचं इथं. तर समजतंय, हे आपण हे असं माप वाढून घेतलं, हे 1 इंच आपण वाढून घेतले आणि इथं अर्धा इंच आणि इथं 1 इंच हे आपण वाढून घेतलंय. तर हे आपलं बरोबर आता हे फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट आपली ही कटिंग झाली. आता आपण हे कट करून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने मागचा भाग काढायचा आणि त्यावरच आपण समोरचा भाग काढून घ्यायचा. खूप सोप्या पद्धतीने कटिंग आहे, वेळ कमी लागतो आणि परफेक्ट कटिंग येते, अजिबात कमी जास्त होत नाही. तर हे झालं फोर टक्स ब्लाऊजची पूर्ण कटिंग. इथं 4 आणि इथं 3.5 असं आपलं. आता काय करायचं, आपण व्यवस्थित असा आकार द्यायचा, हा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित. तर पाहू शकता हे आपण इथे छोटे छोटे कट द्यायचे म्हणजे आपल्याला समजेल. तर ही झाली फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. तर हे बरोबर आपलं हे फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी ही आपण कटिंग केलेली आहे. तर आता आपल्याला काढायची आहे बाही. आता बाहीसुद्धा बऱ्याच जणाला काय होतं, किती ठेवावं म्हणजे कळत नाही, रुंदी किती ठेवावी, लांबी कशी घ्यावी ते कळत नाही. तर या खूप सोप्या ट्रिक्सने आपण बाहीची कटिंग करूया.
आता हे आपण उलटं केलं आणि काय करायचं, उलटं करून हे ना हे असं ठेवायचं. हे आता ही जेवढी आपण घेतलेली आहे हे जेवढी आलेली आहे ना तेवढं ठेवून द्यायचं, म्हणजे हे बरोबर आलेलं आहे. हे हा भाग बरोबर आलाय, म्हणजे आपली रुंदी ही कंप्लीट झाली. आता आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. बाही आहे 8.25 इंच, किती 8.25 म्हणजे 8.5 ठेवूया आपण बाही, आणि तिने 3.5चा उतार, 8.5 इंच बाही लांबी, 8.5, 9.5, 10. हे ब्लाऊज अस्तरचं आहे म्हणून आपण 1 इंच वाढून घ्यायचं आहे. 8.5 आहे, 9.5 ठेवायचं आहे. 1.5 इंचाचं आपलं हे 1 इंचाची दुंबड म्हणजे मार्जिन आहे. बाही कशी दिसती कट केल्यावर ते पहा. 3.5चा उतार, हे असे माप करून घ्यायचे म्हणजे आपल्याला बाहीचं जे आकार आहेत ते पटकन करता येतात. आता इथं 1 इंच सोडायचं कारण आपली शिलाई मार्जिन 1 इंच आहे आणि या ठिकाणी आपल्याला बरोबर असा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे बाहीचा आकार हा परफेक्ट होतो. पाहू शकता याप्रमाणे आपण 3.5चा उतार दिलाय, 3.5चा उतार, 1 इंचाचं 1 इंच हे एक्स्ट्रा वाढून ठेवलेलं आहे आणि हे 8 इंच आहे. बाही रुंदी 8 इंच, लांबी 8.5, 9.5, 1 इंच आपण. तर ही होती बाही. या प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे परफेक्ट. तर पाहू शकता एक मीटरमधून आपण परफेक्ट कमी कपड्यामध्ये आपण बाही बसवलेली आहे. आणि हे आपण ह्याला आकार देऊन घेऊया. तर पाहू शकता हे असा आकार देऊन घेतलेला आहे. तर परफेक्ट आपली ही बाही झाली आणि 1 मीटरमध्ये एवढा कपडा आपला वाचलेला आहे. या प्रकारे जर डायरेक्ट कटिंग केली तर आपला असा कपडा वाचतो. आपल्याला कुठं अजून कुठं क्रॉसपट्टी दुसऱ्या याला कमी पडलं तर आपल्याला देता येतं. तर व्हिडिओ कसा वाटला फोर टक्स ब्लाऊजचा नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे.